साक्षीदार आहेत आपले विनीत. अध्यात्म वैयक्तिक आहे, परंतु वारकरी संप्रदाय हा अप्पल पोट्या नाही. अप्पल पोट्या कळतो ना? पाहुणा येताना दिसला का दार लावून जेवणारा. हा, जेवायला बसल्यावर जर पाहुणा आला तर आपल्याकडे काय हाक मारतात? या जेवायला. ही हाक फक्त खेड्यातच आहे. शहरातले लोक रिस्क घेत नाहीत. माणसं मोजून चपात्या बनवतात, ते काय बोलवणार आहेत कोणाला? ते तर भितात. या जेवायला बोललो बसला तर त्याचा काय भरोसा आहे? अप्पल पोट्या नाही वारकरी संप्रदाय. मी जर जेवायला बसलो आणि तुम्ही जर आला तर मी माझं बाजूला ठेवून मी तुमच्या भुकेचा विचार पहिला करेन. विवेकानंद अमेरिकेत ज्या प्रोफेसरांच्या घरी उतरले, दोघे चहा प्यायला बसले, यांनी बशी मागितली. आता कप बशी फक्त श्रीमंताच्या घरी आहे, बरोबर? अजिबात नाही, फक्त गरीबाच्याच घरी आहे. श्रीमंतांचे कप ब्रह्मचारी आहेत, बिना बशीचे. त्यांनी बशी मागितली. ते अमेरिकन म्हणायला लागले, हे गावंढळ आहेत भारतातले लोक, चहा कपात प्यायचा असतोय, बशी पण मागतात. अर्धा चहा पिऊन झाला एक पाहुणा आला, चहा दोनच कप होता, ते साहेब पित होते. आणि बशी घेऊन पिणारा काय करतो? बशीत होतो, बशीतला पितो, कपातला सुरक्षित. तो पाहुणा आल्याबरोबर स्वामीजींनी त्याला म्हटलं, हे घ्या. आणि मग प्रोफेसराचा समाचार घेतला. भारतातले लोक कपात चहा पित नाही, बशीत पितात का? शेवटच्या घोटापर्यंत एखादा आला तर त्याचा पोटाचा विचार आम्ही करतो. विठाला.